सुवर्णपदक विजेती सोमती कोडग हिचा आपुलकी प्रतिष्ठानकडून सत्कार. आलेगाव येथील रहिवाशी व सध्या नोकरीनिमित्त पुण्यात स्थायिक असलेले श्री रामचंद्र कोडग यांची कन्या कुमारी सोमती कोडग हिने अडुसष्टाव्या नॅशनल स्कूल गेम दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक मिळवले. लखनौ येथे नोव्हेंबर दरम्यान या स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये सोमती कोडग आणि महाराष्ट्र टीमने चारशे मीटर रिले रनिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. त्याबद्दल आपुलकी प्रतिष्ठानने सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ऐकून घ्या.
तयारी म्हणजे तीन वर्षापासून मी दररोज स्टेडियमला जाते ना सकाळी, तर सकाळीच मी तिकडे पहाटे पाच ते आठ वाजेपर्यंत ट्रेनिंग करते. तीन तास दररोज असतं आणि कंटिन्यू तीन वर्ष करत राहिलेली. म्हणजे कसं तुम्ही असं डायरेक्ट नॅशनलपर्यंत नाही जाऊ शकत ना, तुम्हाला पहिले छोटे छोटे स्पर्धा खेळायला लागतात. तर ते तालुका, जिल्हा, परत डिस्ट्रिक्ट खेळायला लागतं. तर हळूहळू करत तुम्ही नॅशनलपर्यंत जातात. आणि नॅशनलला कसं वय पण लागतं ना तुमचं, तर चौदा नंतर म्हणजे अंडर फोर्टीनपासूनच तुम्ही नॅशनलला जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला खालचेच खेळायला लागतात. तर मी खेळ खेळायची असे खूप वर्ष झाले ना, दोन वर्ष झाले मी खेळायची. परत मागच्या वर्षी मी चारशेमध्ये ब्रॉन्झ मिळालं मला चौदा वर्षाच्या गटात. मग आता ह्या वर्षी नवीन गट होता माझा सतरामध्ये, तर त्याच्यात पण मला चारशे रिलेमध्ये गोल्ड भेटलं ना. मग असं म्हणजे तालुका, जिल्हा, परत डिव्हिजन, स्टेट आणि मग तुम्ही जाता पूर्ण महाराष्ट्र टीमकडून तुम्ही न राज्यस्तरीय स्पर्धेला जाता. तर असं करून मी गेलेली यू पीला. तर दरवर्षी वेगवेगळ्या स्टेटमध्ये होतं नॅशनलचं. तर तसं ह्या वर्षी यू पीमध्ये झालेलं. तर यू पीमध्ये लखनौ तिथे ह्या वर्षीची स्पर्धा झालेली नॅशनलची स्कूल गेमची, तर त्याच्यात मला गोल्ड मेडल भेटलं ह्या वर्षी.
सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सांगोला लीडर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.